नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Indian Farmer King या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो मी अभिमान भोईटे, स्वागत आहे तुमचं भोईटे कृषी फार्मवर. तर मित्रांनो आपण आहोत आपल्या शेवगाच्या प्लॉटवर. तर पहिले मित्रांनो तुम्हाला एक जनरल माहिती देतो आपल्या प्लॉट संदर्भातील. तर मित्रांनो हा जो आहे आपला एक 4 एकरचा प्लॉट आहे ODC 3 जातीचा आणि याची जी लागवड आहे मित्रांनो ती आपण एक 16 बाय 8 फुटावर केलेली आहे. 16 बाय 8 फुटा लागवड केल्यानंतर देखील आपला प्लॉट जो आहे पूर्ण मधोमध एकदम पॅक झालेला आहे मित्रांनो. आणि सध्या पाहता की ऊन वाढत चाललेलं आहे, टेम्परेचर वाढत चाललं आहे. जसं जसं ऊन वाढत जाईल मित्रांनो तसं तसं काय होतं की एक तुमच्या शेंगा पिवळ्या पडणे किंवा अशी पानं पिवळ्या पडणे म्हणजे पानगळ होणे अशा प्रकारचे परिणाम दिसून येतात मित्रांनो. परंतु आपण त्याच्यावर एक मात केलेली आहे मित्रांनो. ती मात आपल्याला ज्याद्वारे करता आली आहे ती टेक्निक म्हणजे मित्रांनो आपण 16 फुटाच्या मध्ये प्रत्येक बेडच्या मध्ये एक ड्रीप हातरली आहे मित्रांनो, लॅटरल. ती लॅटरल हातरल्यानंतर त्यावर खताचा डोस भरून ती बुजून घेतलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला पहिल्यांदा आपला प्लॉट दाखवतो मित्रांनो. तुम्हाला विश्वास बसेल की उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये सुद्धा आपण प्लॉट कसा मेंटेन केलेला आहे, प्लॉटला कशी काळोखी आहे, कसा हिरवेगार प्लॉट आहे, मालाची क्वालिटी कशी आहे तुम्ही बघू शकता की प्लॉट बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. तुम्हाला पहिल्यांदा मित्रांनो प्लॉट दाखवतो मित्रांनो. मित्रांनो तुम्ही बघू शकता की शेंगाची क्वालिटी कशी आहे. सध्या टेम्परेचर वाढत चाललंय मित्रांनो, तरी देखील आपल्याला प्लॉट असा काळा म्हणजे असं गार ठेवण्यात यश आलेलं आहे मित्रांनो. बघू शकता सध्या टेम्परेचर फार 37-38 डिग्रीपर्यंत चाललं आहे, तरी देखील आपला प्लॉट जो आहे मित्रांनो तो पूर्णपणे हिरवागार आहे. याचं एकच म्हणजे एकाच गोष्टीमुळे आपल्याला हे शक्य झाले मित्रांनो. तर कारण की आपण काय केलेलं आहे, दोन बेडच्या मध्ये प्रत्येक बेडच्या मध्ये सरी घेऊन त्यामध्ये लॅटर टाकले आहे मित्रांनो. तर लॅटर टाकल्यामुळे काय झालं मित्रांनो, जी पाण्याची गरज होती मित्रांनो झाडांची ती पूर्णपणे म्हणजे जितकं पाणी आवश्यक आहे झाडाला ते पूर्णपणे आपण देऊ शकलो मित्रांनो. त्यामुळे बघू शकता की मालाची क्वालिटी कशी आहे मित्रांनो, पूर्णपणे गार शेंगा आहेत. अशी नवीन सेटिंग देखील सुरू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तो असा जो प्लॉट आहे मित्रांनो आपला, आता इथून पुढे ऊन जास्त वाढत जातं मित्रांनो, बघू शकता प्लॉट.
ही जी लॅटर आहे मध्ये दोन बेडच्या मधोमध टाकलेली आहे आपण, ही साधी नॉन पीसी लॅटर आहे मित्रांनो, जैन कंपनीची एक 2 लिटर डिस्चार्जची लॅटर आहे. तर ही लॅटर आपण एक 2 महिन्या 1.5 एक महिन्यापूर्वी टाकली आहे. तर आता बरोबर त्या झाडाच्या जे मुळे आहेत त्या ड्रिप पर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे आपण बघू शकतो रिझल्ट हा की एकदा आपला प्लॉट एकदम काळा झालेला आहे, एकदम गार आहे आणि मालाची क्वालिटी देखील सुधारली आहे मित्रांनो. कारण की जो आपण ड्रिप लॅटर टाकता वेळेस मित्रांनो आपण एक सरी घेऊन त्यामध्ये रासायनिक खताचा डोस टाकला आहे, त्यामध्ये आपण 24-24 अधिक SOP टाकून त्यावर ड्रिप लॅटर टाकून बुजून घेतले आहे मित्रांनो. तर बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट्स आल्या की तुम्ही लॅटर का बुजली. तर मित्रांनो सध्याचा जो पिरियड आहे हा उन्हाळी पिरियड आहे आणि आपल्या भागामध्ये दुसरीकडे कुठं इतके म्हणजे गारवा नाही कुठंच, त्यामुळे सस्य असू द्या, खडोळणे असू द्या, ते येतात आणि ड्रिप कट करतात. त्यामुळे पाण्याची एक तर नासाडी होते आणि जितकं आवश्यक आहे पाणी व्यवस्थित तेवढं झाडाला भेटत नाही. त्यामुळे आपण काय केले की 2 थर त्यावर म्हणजे लॅटर झाकल ह्या हिशोबाने आपण त्या मातीने झाकून घेतलं आहे. त्यामुळे एकदम लॅटर देखील एकदम सेफ्टी राहते. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात असा प्रश्न असेल की लॅटर भुजल्यामुळे त्यात माती जाईल किंवा ड्रिप चेकअप होतील. तर मित्रांनो आपण एक महिनाभर झालं लॅटर हातलेलं आहे, परंतु आतापर्यंत आपला असा कोणताच प्रॉब्लेम आलेला नाही मित्रांनो. त्यामुळे तुम्ही लॅटर झाकली तरी काहीच अडचण येत नाही मित्रांनो. जे नवीन शेतकरी बंधू आहेत, जे नवीन शेतकरी आहेत ज्यांचा आता प्लॉट सुरू आहे उन्हाळी पिरियडमध्ये, तर ह्यावेळेस काय होतं मित्रांनो, एकतर शेंगाची क्वालिटी डाऊन होते मित्रांनो आणि झाडे पिवळी पडतात. कारण की पाणी किती जरी दिलं तर ते पाणी झाड घेत नाही, कारण की लीच आउट होतं पाणी मित्रांनो. त्यामुळे आपण एक पर्याय शोधला, एक प्रयोग केला की 2 बेडच्या मधोमध आपण लॅटर हातरलेले आहे, ते मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्याच दाखवलेले आहे. त्यामुळे मित्रांनो एकतर आपली क्वालिटी वाढली आणि मार्केटमध्ये आपला जो माल आहे मित्रांनो एक 4-5 रुपये बाकीच्यांपेक्षा 100% आपल्याला रेट जास्तच भेटतो मित्रांनो. कारण की आपण क्वालिटी आणि क्वांटिटी ह्या दोन्ही गोष्टीवर काम केलं आहे मित्रांनो. कोणत्याही शेतीमध्ये तुम्ही जर क्वालिटी आणि क्वांटिटी मेंटेन केली तर तुम्हाला मार्केट वर कब्जा करायला काहीच वेळ लागत नाही मित्रांनो. त्यामुळे हा जो आपण प्रयोग केलेला आहे, तर ज्या शेतकऱ्यांना प्रयोग करायचा आहे किंवा हा जो प्रयोग केलेला आहे तो 100% यशस्वी आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना वाटतंय की आपला पाणी आहे परंतु आपला प्लॉट पिवळा पडलेला आहे किंवा मालाची क्वालिटी उन्हामुळे ढासळली आहे, ते शेतकरी नक्कीच हा जो आपण प्रयोग केला आहे याचा वापर करू शकतात मित्रांनो. आणि आपला जो 4 एकरचा प्लॉट आहे मित्रांनो त्यासाठी मॅक्झिमम जास्तीत जास्त 15,000 रुपयाचा खर्च यासाठी आलेला आहे मित्रांनो. ही जी लेटर आहे ही जैन कंपनीची नॉन PC letter आहे, 2 लिटर डिस्चार्जची, त्यामुळे असं काही जास्त खर्च येत नाही मित्रांनो. ही क्वालिटी जर वाढली तुमच्या शेंगाची प्लॉटची तर 100% एका तोड्यामध्ये एक तोडा सुद्धा लागणार नाही मित्रांनो तुम्हाला ही लॅटरचा खर्च काढायला. त्यामुळे मधोमध बेडच्या मधोमध लॅटर टाकायला काही हरकत नाही. तर बरेच शेतकरी मित्रांचे त्यांच्या मनात असे असेल की तुम्ही फ्लड इरिगेशन का देत नाही, 2 बेडच्या मधून मोकळं पाणी का सोडत नाही मित्रांनो. ह्या आधी पण आपण असे प्रयोग केले मित्रांनो, परंतु मध्ये लॅटर टाकणं आणि वाहतं पाटपाणी देणं ह्यातलं जो आपल्याला चांगला रिझल्ट आलेला आहे हा ड्रीपमधून मध्ये लॅटर टाकली त्याचा आलेला आहे मित्रांनो. आणि फ्लड इरिगेशन म्हणाल तर समजा तुम्ही पाणी दिलं ना उद्या तुम्हाला कटिंग करायची असेल तर बऱ्याचदा शेंगा खराब होणं, शेंगा चिखल लागणं, समजा स्प्रेइंग करायचे असेल तुम्हाला स्प्रेइंगला अडचण येते, माल गोळा करायला अडचण येते. परंतु मधोमध लॅटर टाकल्यानंतर मित्रांनो कुठल्याही प्रकारची आपल्याला कटिंगसाठी किंवा स्प्रेइंगसाठी आणि कुठल्याही दुसऱ्या गोष्टीसाठी काहीच अडचण येत नाही मित्रांनो. कारण की लॅटरपासून एक जास्तीत जास्त अर्धा फूट लेफ्ट साईडला आणि अर्धा फूट राईट साईडला, म्हणजे दोन्ही बाजूनी मॅक्झिमम 1 फूट जो पट्टा आहे तेवढाच ओला होतो मित्रांनो. त्यामुळे मध्ये लॅटर टाकल्याचा आपल्याला 100% फायदा झाला आहे मित्रांनो. तुम्ही सुद्धा या गोष्टीचा म्हणजे ज्यांना आवश्यक आहे किंवा ज्यांना वाटतंय की खरंच याचा रिझल्ट आलेला आहे ते शेतकरी बंधू 100% वापर करू शकता मित्रांनो. आणि आपल्या प्लॉटला जर तुम्हाला व्हिजिट करायचे असेल मित्रांनो तर आपला जो पत्ता आहे मित्रांनो असा आहे की भोईटे कृषी फार्म पाटसांगवी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव या ठिकाणी आपला हा 4 एकराचा ODC 3 जातीचा प्लॉट आहे मित्रांनो. तुम्ही कधी पण फोन कॉल करून येऊ शकता, व्हिजिट करू शकता. जितके व्यवस्थितपणे मार्गदर्शन करण्याचा आम्ही प्रयत्न करू मित्रांनो. तुम्हाला जितकी माहिती देणं शक्य होईल, जितका वेळ तुमच्यासाठी देणं शक्य होईल तितका वेळ तुमच्यासाठी काढू, तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करू मित्रांनो. त्यामुळे कधी पण या आपल्या प्लॉटला भेट द्या. तर धन्यवाद मित्रांनो.